पुढे वळूयात. Rapido बाईक ही नवीन सेवा मुंबईत सुरू झालेली आहे. त्यामुळे या सेवेला सध्या तरी चांगला प्रतिसाद मिळतोय. या बाईक राईडमुळे वेळ मोठ्या प्रमाणामध्ये वाचतोय, तसंच वाहतूक कोंडीपासून सुटकाही होते. Shivaji Park ते Siddhivinayak मेट्रो स्थानकाचा प्रवास करत आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
Rapido बाईक सुविधा आता मुंबईत सुरू झालेली आहे आणि ही Rapido बाईक नेमकी कशी असणार आहे, त्यामध्ये प्रवास कसा असणार आहे, मुंबईकरांचा याच्यामध्ये खरंच वेळ वाचणार आहे का, तुमचे पैसे वाचणार आहेत का, किंवा तुम्ही या रॅपिडोच्या माध्यमातून तुमचा प्रवास हा सुरक्षात्मक असणार का, हे सगळं आज आपण बघणार आहोत. कारण का एकीकडे राज्य सरकारनं Rapido बाईकला जरी परवानगी दिली असली तरी त्याचा रिॲलिटी चेक काय तो आत्ता आपण अनुभवणार आहोत. मी आत्ता तुमच्या समोरच Rapido बाईक ही बुक करणार आहे. मुळात म्हणजे Rapido बाईक बुक करण्यासाठी तुम्हाला Rapido ॲप घ्यावं लागेल, त्यानंतर हे ॲप ओपन करावं लागेल. एकंदरीत जर आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर हे सगळे ऑप्शन्स तुमच्याकडे येतात. तुम्हाला ॲटो बुक करायचं आहे का, कॅब बुक करायची आहे का, पार्सल पाठवायचं आहे, किंवा आता एक नवीन ऑप्शन आहे हा बाईक. त्या बाईक ऑप्शनवरती आता आपण क्लिक करतोय. सध्याचं करंट लोकेशन हे माझं Shivaji Park आहे. मी आता इथून जाण्यासाठी Siddhivinayak मेट्रो स्टेशन हे जवळचं अंतर टाकतोय, कारण का अनेक वेळेला आपल्याला जवळच्या अंतरासाठी टॅक्सी ह्या मिळत नाहीत. आता आपण Siddhivinayak मेट्रो स्टेशन हे सिलेक्ट करतोय. या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवल्या जातील. बाईक मेट्रो फक्त पंचवीस रुपये दाखवत आहे आणि याच्यामध्ये लिहिलंय की फास्टेस्ट म्हणजे तुमचा प्रवास हा फास्ट असणार आहे. तेच जर मी कॅब केली तर त्यासाठी एकशे पंचवीस, कॅब प्रीमियम केली तर एकशे पंच्याऐंशी आणि कॅब एक्सेल केली तर दोनशे पंधरा. आपण सहसा कॅब प्रीमियम किंवा कॅब एक्सेल करत नाही, पण कॅब जर करायला गेलं तर एकशे पंचवीस आणि बाईकमध्ये फक्त पंचवीस रुपये, म्हणजे तुमचे शंभर रुपये वाचतायत. तर आपण आता ही बाईक बुक करणार आहोत. तर आपला कॅब ही बुक झालेली आहे. सगळी इन्फॉर्मेशन आता जर आपल्याला पाहिलं तर हा तीन मिनिटात व्यक्ती आपल्याकडे पोहोचणार आहे आणि आपण let your cab किंवा जो तुमचा ड्रायव्हर आहे त्याच्याशी तुम्हाला चॅटसुद्धा या ठिकाणी करता येणार आहे. कशा पद्धतीनं तो ड्रायव्हर येणार आहे. आता आपण ह्या रॅपिडोची ह्या Rapido बाईकची वाट बघूया. आता यांनी आपली रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केलेली आहे आणि आता मी यांच्यासोबत प्रवास करणार आहे. त्यामुळे बाईक ही लगेच आली. जसा टॅक्सी किंवा कॅबला जो वेळ बघावा लागतो त्याच्यामध्ये आपली एक दहा पंधरा मिनिटं जातात, ती माझी वाचली, कारण का अवघ्या एक दोन ते तीन मिनिटांमध्ये हे माझ्यापर्यंत येऊन पोहोचलेले आहेत. सो आता आपण यांच्यासोबत हा सगळा रॅपिडोचा प्रवास करणार आहोत. आता इथे आपल्याला वेगळा अनुभव बघायला मिळेल, कारण का ह्या सगळ्या गाड्या समोर लागलेल्या आहेत.
जी फोर व्हीलर आहे ती मागे थांबेल, मात्र मी काहीसा पुढे जाईन, कारण एक लेन असते, एक जागा असते, आपल्याला माहिती आहे मुंबईत अशा पद्धतीनं जागा मिळाल्यामुळे आपण अशाच पद्धतीनं हा वेळ वाचण्याचं कारण मुख्य हेच आहे की आपण अशा पद्धतीनं पुढे पुढे सरकत असतो.
इकडे.
ओके, सिद्धेश आपल्या सोबत आहे आणि सिद्धेश सोबतचा माझा सुद्धा Rapido बाईकचा पहिला प्रवास, म्हणजे मी असं म्हणू शकतो की माझा मी कधी आपली प्रत्येक पहिली गोष्ट ही आपल्या लक्षात असते, त्यामुळे सिद्धेशही माझ्या लक्षात राहील, कारण का सिद्धेश सोबत हा माझा प्रवास सुरू झालेला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जर पाहायला गेलं तर सध्या हेल्मेट हे आपण जरी सक्तीचं असलं तरी मुंबईत सहजा पाठीमागे बसणारा व्यक्ती हा हेल्मेट घालत नाही. तर सिद्धेशनं असं सांगितलं की पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही काय करता हे मी त्याला विचारलं, तर सिद्धेशचं असं म्हणणं आहे की पावसाळ्यामध्ये आम्ही एक छत्री किंवा रेनकोट हा जो कोण पॅसेंजर असेल त्याला दिला जातो. आज पाऊस नाही आहे त्यामुळे छत्री किंवा रेनकोटचा प्रश्न उद्भवत नाही आहे. मात्र एकंदरीत सेफ मला तरी जाणवतंय. महिलांच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं असतं, महिला बाईक रायडर वेगळ्या आहेत का महिलांच्या बुकिंगसाठी?
तेव्हा त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये डिस्टन्स थोडा ठेवावाच लागतो आणि गाडी थोडी स्लो चालवावी लागते.
ओके, अच्छा, म्हणजे Rapido बाईकच्या बाबतीत महिलांच्या बाबतीत काही पॉलिसी आहे. महिलांच्या बाबतीत महिलाच bike ride येतील का, तर तसं नाहीये, पण पुरुष राईड रायडर असल्यानंतर काहीसा डिस्टन्स हा तुम्हाला मध्ये ठेवावाच लागतो आणि गाडीचं स्पीड सुद्धा तुम्हाला कमी ठेवावं लागतं. त्यामुळे ही एक नियमावली महिलांच्या बाबतीत ठेवलेली आहे. त्यामुळे हाही प्रश्न होता की महिलांच्या बाबतीत काय, जर महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं महिला बाईक रायडरसाठी जर महिला प्रवास करत असतील तर महिला बाईक रायडर्स असतील का, तर तसं नाही आहे. पुरुष ड्रायव्हर असतील किंवा ते रायडर असतील, फक्त तुम्हाला एक डिस्टन्स त्याच्यामध्ये असेल आणि गाडी ही तुम्हाला स्लो चालवावी लागेल, अशा पद्धतीची माहिती आपल्याला सिद्धेशनं दिलेली आहे. आणि काहीसा वेळ वेळ आपला वाचतोय तर हो, वेळ हा नक्कीच बाईकमुळे वाचतोय हे कोणी सांगू शकेल, कारण का मुंबईत ज्या पद्धतीचं traffic असतं या traffic च्या माध्यमातून आपण जर पाहायला गेलं तर खास करून ज्यांना अनेक वेळा आपल्याला जवळच्या ठिकाणी टॅक्सी मिळत नाही, ही प्रत्येकाची एक समस्या आहे. मुंबईकरांचा हा एक प्रकारे संताप सुद्धा आहे की त्यांना जवळच्या ठिकाणी टॅक्सी मिळत नाही, त्यामुळे जवळच्या ठिकाणी राईड बाईक Rapido राईड जी आहे ही बेस्ट आहे असं आता म्हणू शकतो, कारण का अवघ्या दोन तीन मिनिटात तुम्हाला ही बाईक मिळते आणि तुमचा प्रवास हा सुरू होतो. आणि आता मी काही मिनिटातच माझ्या लोकेशनवरती पोहोचेल. आम्ही Siddhivinayak मेट्रो स्टेशन हे टाकलं होतं आणि आता आपण Siddhivinayak सिग्नलला येऊन पोहोचलेलो आहोत. आणि एक वेगळा अनुभव बाईक राईडच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला हा अनुभवायला मिळतोय.
मी आता Siddhivinayak मेट्रो स्टेशन या ठिकाणी पोहोचलेलो आहे. Shivaji Park ते Siddhivinayak मेट्रो स्टेशन साधारणतः आम्ही एक सात ते आठ मिनिटामध्ये पोहोचलेलो आहोत. लवकर आलेलो आहोत कारण का आज तसंही काही या संध्याकाळच्या सत्रात traffic नव्हतं. सिद्धेश, नेमका तुझा अनुभव काय? traffic च्या माध्यमातून तुमचा वेळ वाचतोय का किंवा पॅसेंजर समाधानी आहेत का?
पॅसेंजर समाधानी आहेत, त्यामुळे मी समाधानी आहे.
हां
कारण पॅसेंजरचा जेवढा वेळ वाचवता येईल तेवढा आम्ही आमचा प्रयत्न करतो.
हां
कारण तो वेळ कुठं कुठलाही म्हणजे कायदा वगैरे तोडण्यामागचा हेतूच नाही आहे आणि तोडूही नाही कोणी.
हम्म हम्म
म्हणजे प्रॉपर रूल्स जे आपले कायद्याने दिलेले आहेत, सिग्नल पाळा, सिग्नल हे करा, ते करूनच त्यांचा टाईम वगैरे वाचवून आम्हाला ते समाधान मिळतं.
हम्म एक समस्या असते की आम्ही कॅब बुक केली तर ती आमच्याकडे पोचायला बराच वेळ लागतो, पण तू अवघ्या दोन तीन मिनिटांमध्ये पोहोचला.
हो.
हा प्लस पॉईंट हा आहे की बाईक आपण कशी हां हां
कुठूनही काढू शकतो आपण आणि चारचाकी असल्याने सगळ्या बाजूला आपण ब्लॉक होऊन जातो आणि टू व्हीलरला कुठून कडेही होऊन आपण जाऊ शकतो.
ओके, नक्कीच. खरं तर हा Rapido बा बाईक राईडचा माझा अनुभव जर विचारायचा झाला किंवा मी जो अनुभव घेतला त्याच्यामध्ये वेळेची बचत होते. दुसरं म्हणजे सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं सुरक्षा आहे, हेल्मेट्स जे आहेत हे टप्प्याटप्प्यानं पुरवले जातील असं त्यांच्याकडनं सांगितलं जात आहे. पावसाळ्याच्या दृष्टींमध्ये रेनकोट आणि छत्री ही रॅपिडोकडनं तुम्हाला दिली जाणार आहे त्या प्रवासापुरता. आणि महिलांच्या दृष्टीनं जर पाहायला गेलं तर महिलांच्या बाबतीत स्पीड लिमिट हे ठेवण्यात आलेलं आहे, हळू गाडी चालवावी लागेल. जो बाईक रायडर आहे आणि महिला ज्या सीटवर असतील त्याच्यामध्ये गॅप मेंटेन करणं हे सुद्धा अनिवार्य आहे. आणि महिलांच्या बाबतीत महिला रायडरच असतील का तर तसं नसणार आहे, बुकिंग मात्र महिलांच्या मार्फत केलं जात आहे. त्यामुळे हा Rapido बाईकचा एक वेगळा अनुभव आज आपण अनुभवलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह Vishal Patil, N D T V Marathi, Mumbai.